आता जिल्हा परिषद गटाचं महत्त्व जर आपण बघितलं तर शहराचा विकास, त्याच्याबद्दल बद्दलची योजना आखणे. जिल्हा परिषद म्हणजे पंचायत समिती आणि राज्य शासन यांच्यामधला दुवा आहे. त्यामुळे जनतेशी थेट संवाद साधण्याची ही स्थानिक स्वराज्य संस्था. त्यामुळे खऱ्या अर्थाने जनतेचे ग्रामीण भागातले प्रश्न पंचायत समिती, जिल्हा परिषद यांच्या माध्यमातून राज्य सरकारपर्यंत पोहोचवून आवश्यक कोणत्या विकास योजना आहेत आणि त्याच्याकरता कोणता आवश्यक निधीची गरज आहे हे तिथल्या स्थानिक नेतृत्वापर्यंत पोहोचवणं हे महत्त्वाचं काम आहे आणि त्याच्यातनं निधी आणून तो निधी जनतेपर्यंत शंभर टक्के नेणं हा विषय. आता आपलं सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, माझं घोषवाक्य आहे, मी नाही लोकनेता. कारण आता एक स्वयंघोषित लोकनेते ह्याच्यामध्ये आहेत. दुसरं आहे ना मी बांधकाम व्यावसायिक. आता पंचायतीचा वचननामा देताना असं म्हटलं गेलं की मी सरपंच असेपर्यंत मी कोणतीही बिल्डिंग या गावात बांधणार नाही. तर आता रंग लावून बिल्डिंग तयार झालेली आहे याच गावात, तिची फक्त आता असेसमेंट ह्यांच्या कारकिर्दीत होणार आहे. त्यामुळे ह्या बाबींचा जर विचार केला, म्हणून म्हटलं मी नाही लोकनेता ना मी बांधकाम व्यावसायिक, मी आहे कायद्याचा रक्षक. कारण तेहतीस वर्ष मी या तालुक्यामध्ये khed, दापोली आणि नवीन झालेल्या आत्ताचं मंडणगड आणि Ratnagiri आणि मुंबईपर्यंत काम करतोय. यामध्ये माझ्या व्यवसाया अनुषंगाने बोट ठेवायला आज मितीपर्यंत तरी कोणाला जागा मी ठेवलेली नाहीये. आणि याची प्रचिती इथे काम केलेल्या अनेक पोलीस निरीक्षकांना, अनेक उपविभागीय अधिकाऱ्यांना, अनेक तहसीलदारांना, एवढंच नव्हे तर न्यायालयामध्ये काम करत असताना निर्भीडपणाने कायद्याला धरून काम करत आलेलो आहे. त्यामुळे इथे पारदर्शकता, जबाबदारी, दीर्घकालीन विकास हा आमचा संकल्प आहे आणि त्याच्यासाठी ही निवडणूक मी लढत आहे. जनतेचा विश्वास, जालगाव जिल्हा परिषद गटचा विकास हे आमचं धोरण आहे. शासन नाही सेवा, सत्ता नाही जबाबदारी या तत्वानेच मी या मतदारसंघामध्ये काम करणार आहे आणि शंभर टक्के मतदार राजा मला मत देणार आहे. हे सगळं वाचल्यानंतर, हे सगळं ऐकल्यानंतर याची मला पूर्ण खात्री आहे. मी न्यायदेवतेवरती आणि देवावरती धार्मिक दृष्टिकोनातून विश्वास ठेवणारा आणि माझी निष्ठा असलेला माणूस आहे. त्यामुळे माझी निष्ठा माझ्या कुटुंबावर आहे, माझ्या व्यवसायावर आहे, माझ्या सामाजिक कार्यावर आहे आणि माझ्या राजकीय कारकिर्दीवरती आहे. आणि विरोधकांचा विचार केला तर त्यांची निष्ठा नक्की कशावर आहे हे दिसून येत नाही. म्हणून मी पुन्हा एकदा जाहीर आवाहन करतो, जिल्हा परिषद मतपत्रिकेमध्ये मशीनवरती पांढरी मतपत्रिका आहे, त्याच्यामध्ये अनुक्रम क्रमांक तीन वरती माझं नाव आहे, माझ्या नावासमोर ऑटोरिक्षा आहे, त्या ऑटोरिक्षासमोरचं बटन दाबा आणि आपलं बहुमूल्य मत विकास कामांसाठी आणि तुम्हाला भविष्यात निधी देण्यासाठी जरूर नोंदवा आणि मला भरघोस मताने निवडून द्या, एवढेच आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.